मुखेड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांची नुकतीच मुक्रमाबाद येथे भव्य प्रचार सभा पार पडली. यावेळी तालुक्यातील हजारोंचा जनसमुदाय सभेला पाठिंबा देत उपस्थित होता. त्यामुळे आता पक्षातील सर्वच उमेदवारांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. दरम्यान बालाजी पाटील बोलताना म्हणाले की गेली तीस ते चाळीस वर्षापासून मुक्रमाबाद येथील लेंडी धरणाचं काम रखडलेलं असून आजपर्यंत होऊ घातलेल्या लोकप्रतिनिधीने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकल्प होऊ शकला नाही, याबद्दल मला खंत वाटते. या कामाला जर चाळीस वर्ष लागत असतील तर त्या पुनर्वसित गावाच्या लोकांचा झालेल्या नुकसानाची भरपाई कोण करणार, याबाबत कोणी विचार केलाय काय? याला कोण जबाबदार आहे? तसेच धरण वेळीच पूर्ण झालं असतं तर आज तालुक्यातील हजारो एकर जमीन बागायती खाली आली असती, दोन चार साखर कारखाने या ठिकाणी उभे राहिले असते, स्थलांतराचं प्रमाण कमी झालं असतं, सुशिक्षित बेकारांना हाताला काम मिळालं असतं. अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत की ते शब्दात सांगता येत नाही, असे मत व्यक्त करून रखडलेल्या लेंडी धरणाचे काम पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे आश्वासन बालाजी पाटील यांनी जनतेला दिले.
पण एक खेदाची बाब मला वाटते, ज्याला तुम्ही चाळीस वर्षे निवडून दिला त्या लोकांनी काय दिवे लावले ह्याच्याबद्दल इथं चर्चा नाही झाली, त्याचं मला थोडं वाईट वाटतं. आणि तुम्ही त्यांना कधी काही विचारलं नाही. आज आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर, परंतु मराठवाडा, आपण मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा या भागात जर कधी गेलात, पंढरपूर असेल, बाळूमामाचं आदमापूर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, मुंबईत काही कामासाठी गेला, पुण्यात काही गेला, दैदिप्यमान असं तिथं दर्श लागेल अशी प्रगती आहे. लोकांच्या आर्थिक क्षमतेमध्ये आपल्यापेक्षा शंभर पटीनं प्रगती झालेली आहे. आणि आपल्याकडे काय, पियाला पाणी नाही, रस्ते नाही, गावाला लाईट नाही, आपले लेकरं शिकलेले नाहीत, आया बहिणी तर शिकलेलेच नाहीत, शिकलेले नाही, हे आमचं दुःख आहे. माझ्या दोन्ही मुलीचं लग्न पश्चिम महाराष्ट्रात झालेलं आहे. एक हिनबाई एम डी डॉक्टर आहे, दुसरी हिनबाई, म्हणजे आपण शंभर वर्ष त्यांच्यापेक्षा मागे.
या मेळाव्याचं आयोजन भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी केलं असून या मेळाव्यामध्ये बंजारा समाजातील काही महिला त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये वाजत गाजत मेळाव्याच्या व्यासपीठावर येऊन बालाजी पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देत बालाजी पाटील यांना पाठिंबा दिलाय.
यावेळी व्यंकटराव पाटील गोजेगावकर पुढे म्हणाले की पक्ष माझ्यासोबत नसला तर काय झालं, इथे जमलेली जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मला चिंता करण्याची गरज नाही. मी कुणाशी बेईमानी केली नाही, माझ्यासोबत बेईमानी झालेली आहे, अशी टीका त्यांनी विरोधकाला केली. मुखेड तालुक्याचा म्हणावा तेवढा विकास झालेला नाही. आता बालाजी पाटील खतगावकर एक चांगला उमेदवार म्हणून आपणास लाभलेला आहे. या उमेदवाराला बहुमताने विजयी करून विधानसभेत पाठवायचं आहे. तरी येणाऱ्या वीस तारखेला शिलाई मशीन हे बटन दाबून बालाजी पाटील खतगावकर यांना बहुमताने विजयी करावं, असं आवाहन व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी मतदार बंधूंना केलंय.
तुमचं जर विकास झाला नाही, वेगवेगळ्या मी रस्त्याच्या मूलभूत प्रश्न आमच्या काय आहेत, आमच्या लोकांची, आमची माणसं आर्थिक दृष्ट्या कसे सक्षम होतील याच्यावर भर देणारा माणूस आहे. हे रस्ते जर खूप करतील, फार मोठी ताकद आहे माणसाला, इतकी ताकद आहे. ओ रात्री दीड वाजता कलंबरच्या बाबू नाईकांच्या घरी गेले होते आमचे उमेदवार, त्यांचं एक काम होतं. दीड वाजता सेक्रेटरीला सेक्रेटरीला फोन लावले, बाई उचलली, साहेब झोपले. त्यांनी सांगितलं आता सकाळी मला बोलायला हवा, पण लगेच दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राचा सेक्रेटरी फोन लावला आमच्या खतगावकर साहेबांना, सर आपलं काय काम आहे. आणि ताकद किती मोठी आहे, ती उभी होणारी ताकद. म्हणून आमचा खऱ्या अर्थानं जर विकास व्हायचा असेल तर शिलाई मशीनवर आपण बटन दाबावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो.
तसेच शेतकरी संघटनेचे नेते गुणवंतराव पाटील हंगरगेकर पुढे म्हणाले की मी आतापर्यंत लेंडी धरणासाठी जे प्रयत्न केले आहे त्याचा मोबदला कुणाला मागितला नाही, परंतु आता मी बालाजी पाटील खतगावकर यांच्यासाठी हात पसरत आहे की अकरा गावाच्या लोकांनी बालाजी पाटील खतगावकर यांच्या शिलाई मशीनचं बटन दाबून बालाजी पाटलांना बहुमताने विजयी करावं अशी विनंती केली आहे. यावेळी माजी पंचायत समिती सभापती अशोक पाटील रावीकर, सुरेश सावकार पंदिलवार, व्यंकटराव पाटील टेंभुर्णे, मुक्रामाबादचे सरपंच बालाजी आप्पा बोदने, हनुमंत मामा वाडीकर सह आदी मान्यवर बालाजी पाटील खतगावकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करून विधानसभेत पाठवावे अशी विनंती केली आहे. मेळाव्याचं आयोजन बबन पाटील गोजेगावकर यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ठाणेकर यांनी आणि आभार प्रदर्शन पत्रकार रजा कुरेशी यांनी मानलं.
उठलो आणि सांगितलं की साहेब, ग्रामपंचायत पासून ते केंद्रापर्यंत काँग्रेसची सत्ता आहे. एवढी मोठी सत्ता असताना मुक्रामाबादच्या धरणाला चाळीस वर्ष झाली, तीस वर्ष झाला, तिथला प्रश्न सुटू शकला नाही. त्यावेळेस विद्यमान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी प्रश्न प्रश्न आमच्या प्रश्नाचं उत्तर देत असताना सांगितलं, हनुमंतराव, मी मुख्यमंत्री असताना तुम्ही झोपलात का? दहा वर्षानंतर झोपलेला माणूस आज उठून तुमच्याकडे मागे येत आहे, त्यांना आता झोपू द्या. आणि दुसरा आमदार ह्या धरणातल्या लोकांसाठी एक आट टाकली होती. ती आट कोणती होती? पूर्वी पूर्ण अगोदर धरणाचं काम, नंतर पुनर्वसनाचं काम, मावेजाचं काम.
गाव माझा न्यूज करिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.